स्वागत आहे मित्रांनो आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आपली परीक्षा गिरीक्षा झाली. मग मित्रांनो, आपण जरा आधी बाहेर गिर फिरू यार. तुमच्यासाठी मी इकडे तिकडे फिरतोय मित्रांनो. तुम्ही लाईक फॉलो करून घ्या म्हणजे तोपर्यंत. मित्रांनो, इकडे पाणी पडल्यावर हे पहा, पुरं हिरवंगार होऊन गेलं. आपण चला देवीचं दर्शन घेऊ, पटना देवीचं. हे पहा मित्रांनो, आणि दुकानं गिकानं सर्व लागेल होते. आपण प्रसाद गिरसाद घेतला. म्हटलं देवी माता सर्वेला सुखाचा ठेव. देवीचं आल्यावर मित्रांनो, आपलं चरण स्पर्श झाले देवीचं. आता देवीचं गाणं म्हणतो मित्रांनो. मैं तो दुनिया से दूर आ रहा हूँ, माँ तेरे पास आ रहा हूँ. हे पहा मित्रांनो, पुरं हिरवंगार आहे मित्रांनो. आणि स्टॉलवर आम्ही कचोरी आलूगुंडे खाल्ले. म्हटलं चला देवीचं दर्शन घेऊन. पटना मातेचं आल्यावर मित्रांनो दर्शन गिर्शन घेऊन घेतलं मित्रांनो. हे पहा, ह्या देवीचं आल्यावर मित्रांनो पुरे मनोकामना पुऱ्या होता मित्रांनो. हे पहा, आपण नारळ गिरं फोडलं. पुरं कोरीव काम आहे मित्रांनो. हे जुनं एक नंबर मंदिर आहे मित्रांनो. पुरं कोरीव काम, एक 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 पत्थर लायला मित्रांनो. पाह्यासारखं लाजवाब मंदिर आहे मित्रांनो. देवीचं दर्शन गिर्शन घेऊन घेतलं आपण. म्हटलं देवी मा सर्व सुखाचा ठेव. हे पहा मित्रांनो, आपण देव्हाऱ्यात घुसायच्या आधी मी तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ करून घेतला, कारण मित्रांनो कसं आहे की आपण काय करताय सर्व समजायला पाहिजे. आधी आल्या मित्रांनो झुकुल्या पाण्यात बसला. हे पहा कसा झुकुला पाण्यात घेतो मी इथं. लाजवाब हिरवंगार आहे मित्रांनो. जिंदगी जगत असताना मित्रांनो मजा बी घ्या, कारण की कसं राहते, आया हुआ कल निकल जाता है, निकलने के बाद समझ में आता है क्या मैंने क्या लिया और क्या लेके गया. जय. आजच्यासाठी एवढंच मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक फॉलो करून घ्या यार, तुम्ही लाईक फॉलो करता नाही.